नमस्कार. हा, आता आम्ही ऑपरेशन थिएटरमधनं बोलतोय. अनिल सरांचं ऑपरेशन चालू आहे. ऑपरेशन एकदम व्यवस्थित चालू आहे. ते पूर्ण शुद्धीवरती आहेत, पालथेच आहेत झोपलेले आणि ऑपरेशनच्या जागेपुरतीच भूल दिलेली आहे मणक्याला.
चालतंय.
आणि ही जी सिस्टीम आहे आमची फोन लावायची, व्हिडिओ कॉल जोडायची, ती फक्त आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये. जगभरात कोणीही फोन जोडून देत नाही, दाखवत नाही पेशंट, बरोबर? नातेवाईक कोण गावाला असतं, कोण भोसरीला, कोण कोल्हापूरला, बरोबर?
हो, सर्वांना काळजी असते.
तर सगळ्यांना काळजी असते की बाबा कसं आहे पेशंट, काय आहे. तर सरांशी तुम्ही चर्चा करू शकता. सर अजून पालथे झोपलेले आहेत, सरांशी बोला तुम्ही. हां, बोला,
हॅलो हॅलो, सुरू आहे ऑपरेशन सुरू आहे.
सांगा ना कसं चाललं.
काळजी काळजी करू नका.
तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारा ना.
हॅलो.
खाली पेन
पेशंट एकदम हॅपी आहेत, ऑपरेशन व्यवस्थित चालू आहे. हा, ऑपरेशन बद्दल सर पण माहिती देतील तुम्हाला, सरांशी बोलून घ्या तुम्ही.
हा, नमस्कार, मी डॉक्टर गुप्ते. हॅलो, नमस्कार, सर्व ऐकतात का? गोसावी साहेब पालथे झोपलेले आहेत, ऑपरेशन चालू आहे आणि ऑपरेशन झाल्यावर तुम्हाला मी सांगतो. आता आम्ही पूर्ण उघडलेलं आहे, आतपर्यंत पोहोचलो, गॅपपर्यंत पोहोचलोय. गॅप समोरच आहे आमच्या, चीर दाब आमच्या समोरच आहे. ऑपरेशन चांगला करतो, काय अडचण नाही. हा हा असं नॉर्मल काय की असं फोन कॉल खरं कुठेही जोडले जात नाही, तर नातेवाईकांना टेन्शन असतंय. तर हे फोन कॉल करायचं आमचं कारण काय होतं की नातेवाईक भरपूर असतात, प्रत्येक माणूस येऊ शकतो असं नाही ना, पण काळजी सर्वांना असते की पेशंट कसं आहे, सर्वांना माहिती असतं पेशंट आतमध्ये ओटीमध्ये घेतलं, ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलेलं आहे. आणि मणक्यांचे ऑपरेशन म्हटलं तर अजून गावाकडे खूप भीती आहे. या कारणामुळे भीती कमी करण्याकरता आणि ऑपरेशन चांगलं चालू चालू आहे हे माहिती देण्याकरता आम्ही प्रत्येकाला फोन जोडतो. ही पद्धत आम्ही जे करतो जगाभरात कुठेही कोणी करत नाही. हे जे आपला गॅप आहे, फोटोमध्ये जे गॅप गॅप आहे सगळं आपण मार्क केलेलं आहे प्रॉपरली. मणक्याचा एक्सरे, एल आर मध्ये सगळं प्रॉपर मार्क केलेलं आहे.
आता एक गादी सरकली इथली, हे मणक्यांची मधली गादी, ही गादी ही गादी बाहेर आली दिसते, ते पण बघू शकता तुम्ही. बघा, हे बघा, गादी बाहेर आली. हे मार्क केला, चिन्ह केलं ना पिवळा निळ्या रंगाचा, दिसते का सर्वांना? हे जे हाडाच्या मधली गादी ही बाहेर नाही आली, ही बाहेर नाही आली आणि ही बाहेर आली. ही काळी झाली गादी, ही पांढरी पांढरी काळी. तर ह्याच गादीकडे जातो आम्ही कम्प्युटराईज पद्धतीने आणि आणि ह्याच ठिकाणी आम्ही गादी ते जाग्या बसून आणि शीर मोकळी करणार आहोत. आता मी चाललो आतमध्ये, झाल्यावर परत बोलूया आपण. ओके, अजून काय विचारायचे अजून काय कोणाला तर पेशंटना विचारू शकता. पेशंटना अजून धीर वाटेल. पेशंटना विचारून घ्या, दुखते बिकते काय त्यांना विचारून घ्या. दुखत नाही, दुखणार नाही. आम्ही जागेला भूल दिली आहे थोडं पुरतं, आम्ही पेशंट शुद्धीवर ठेवले मुद्दाम. बाकी ठिकाणी काय आहे की संपूर्ण पेशंट मणक्याच्या ऑपरेशनला संपूर्ण भूल दिली जाते, तेव्हा पेशंट पूर्ण बेशुद्ध कोमेसारखा कोमा कोमामध्ये जातो, कोमासारख्या परिस्थितीमध्ये. इथे पेशंट शुद्धीवर आहे तर जीवाला धोका तसं येऊ शकत नाही, तर नातेवाईक परत आणि पेशंट पण मोकळे. आणि ऑपरेशन चांगलं झाल्यावर संध्याकाळी पेशंट लगेच चालतील, तुम्ही सर्व मोकळे होणार, तुम्हाला सर्वांना आनंद वाटेल. ओके सर, तुम्हाला काय विचारायचे पेशंट नाही तर तुम्हाला काय धीर द्यायचे, काय बोलायचे, तुम्ही पेशंट बरोबर पुन्हा एकदा बोलू शकता. ओके, मी ऑपरेशनला पुढे जातो.
ओके ओके आहे.
काय दुखत नाही काय नाही ते सांगा ना त्यांना, रिलॅक्स राहतील.
दुखत नाही, दुखत नाही काही नाना. हां, ओके. हां, ओके आहे.
ठीक आहे, बाहेर आणल्यानंतर तुम्हाला भेटवतो त्यांना. छान चालू आहे सगळं.
हात वरती करून दाखवा साहेब. हा, लोकांना बाय बाय करा. ओके, छान छान. हे सांगायचं तात्पर्य नाही की पेशंट शुद्धीवरती आहे, घाबरण्याचा काही विषय नाही आहे, पेशंट काय बेशुद्ध नाही आहे आणि धोका बिका काय झाला नाही जीवाला, हे तुम्हाला सांगायचं मी इच्छितो. ऑपरेशन झाल्यानंतर मी बोलू. सर्व नातेवाईकांना नमस्कार, गोसावी कुटुंबांना नमस्कार. नंतर बोलूया.